नमस्कार, आज आपण नाश्त्यासाठी झटपट आणि मऊसूद असा उपमा कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला आपण सुरुवात करूयात. इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे व यामध्ये साधारण एक चमचाभर मी तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की आपण यामध्ये साधारण एक कप जाड रवा घेतलेला आहे. रवा आपल्याला या तेलामध्ये गोल्डन ब्राऊन होईपर्यंत एक तीन ते चार मिनटं भाजून घ्यायचा आहे. इथे तुम्ही तेलाऐवजी तुपाचा सुद्धा वापर करू शकता. रवा आपल्याला हलका सोनेरी रंग येईपर्यंत मीडियम फ्लेमवर व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. भाजून झाला की तो आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात व पुन्हा एकदा याच कढईमध्ये साधारण मी दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की मग आपण यामध्ये मोहरीची फोडणी देणार आहोत. इथे मी पाव चमचा मोहरी घेतलेली आहे. मोहरी छान तडतडली की मग आपण यामध्ये जिऱ्याची फोडणी देणार आहोत. पाव चमचा इथे मी जिरं घेतलेलं आहे व यासोबतच पाच ते सहा कढीपत्त्याची पाने आपण यामध्ये घालणार आहोत. दोन चमचे इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून आपण इथे घेतलेल्या आहेत. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून आपण इथे घालणार आहोत. कांदा आपल्याला गुलाबी होईपर्यंत तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता इथे मी एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून यामध्ये घातलेला आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला एक ते दोन मिनटं मीडियम फ्लेमवर व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. आता आपण इथे अर्धा चमचा हळद घेतलेली आहे व यासोबतच थोडंसं हिंगसुद्धा घातलेलं आहे. पुन्हा एकदा आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता इथे मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीरसुद्धा एक मिनिटभर आपण या सर्वमध्ये परतवून घेणार आहोत. आता आपण यामध्ये पाणी घालूयात. इथे मी एक वाटी रवा घेतला होता, यासाठी याच वाटीने इथे मी तीन वाटी पाणी घेणार आहे. रवा आपण जेवढा घेणार आहोत त्याच्या तीन पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे व इथे मी जाड रवा वापरलेला आहे. पाण्याला व्यवस्थित उकळी फुटली की आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूयात व व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे व व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला कंटिन्युअसली हलवून घेत यामध्ये रवा ॲड करायचा आहे. अशा प्रकारे जर तुम्ही ढवळून घेत जर रवा यामध्ये मिक्स केला तर यामध्ये अजिबात गुठळी होत नाही. व व्हिडिओ संपूर्ण रवा ॲड केल्यानंतर पुन्हा एकदा एक मिनिटभर आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये गुठळी होणार नाही. व लो फ्लेमवर एक तीन ते चार मिनटं आपल्याला हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे.
मीडियम फ्लेमवर आपल्याला एक तीन ते चार मिनटं हा उपमा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. आपला उपमा एकदम रेडी आहे. आता आपण हा सर्व पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करूयात. आपला उपमा एकदम मस्त असा फुललेला आहे. सर्व मिक्स करून आपण पुन्हा एकदा यावर झाकण ठेवूयात व गॅस बंद करून एक पाच मिनटं आपल्याला ह्याची वाफ काढून घ्यायची आहे व आपला उपमा खाण्यासाठी एकदम रेडी आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन व झटपट रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील व अशाच प्रकारच्या भरपूर स्नॅक्सच्या रेसिपी आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही स्नॅक्स रेसिपी या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता.